नमस्कार मित्रांनो, तर संध्याकाळचे आठ वाजत आलेत तरी हे मुंबईचा निकाल स्पष्ट होईनाय. नेमकं कुणाची सत्ता येते, काय होतं ही अजून कुठलीही गोष्ट कन्फर्म होईना गेली आणि अतिशय ही उत्कंठावर्धक अशी निवडणुकीची मतमोजणी चालू आहे. कारण मुंबईमधल्या बऱ्याच जागेवर फेर मतदान हे फेर मोजणी घेतलेली आहे, त्यामुळं हे उशीर होतो आहे असं कळतं आहे. आणि आता शेवटचे जवळजवळ तीस चाळीस जागा अजूनही निकाल यायचे बाकी आहेत. मग त्या तीस चाळीस जागेवर ब बरंचसं डिपेंड आहे आता कुणाची सत्ता येणार. कारण आत्ताची अशी कंडिशन दिसते की काँग्रेस हे किंग मेकर होण्याची शक्यता आहे, कारण का काँग्रेसच्या जवळजवळ वीस नगरसेवक निवडून आलेत आणि दोन्हीकडच्या बाजूचे शंभर शंभर जागेवर निवडून आलेत असं दिसतंय आत्ता आठ वाजेपर्यंत. कारण दोन्हीकडे शंभर शंभर आले तरी पुढच्या पंचवीस तीस जी जागा आहेत त्याचे निकाल येणे बाकी आहे. आणि दोन्हीही गाड्या महायुतीच्याही आणि ठाकरे बंधूची गाडी अडकली. ठाकरे बंधूची म्हणजे काँग्रेसनं पाठिंबा दिला तर शंभरपर्यंत जातं आहे कॉ ठाकरे बंधू. आणि इथं एम आय एमचे आठ जागा निवडून आलेले आहेत, समाजवादी पार्टीच्या दोन आलेले आहेत, ते दहा वेगळ्याच जागा आहेत. ते कुणाला देतात का तटस्थ राहते ते पुढचं बराच गोंधळ होणार आहे अजून उद्या जर टप झालं तर. पण एकशे दहाच्या आसपास महायुतीची जागा निवडून येण्याच्या स्थितीत आहेत. अजून बी कन्फर्म नाही की बाबा एवढ्या आल्यात तेवढ्या आल्यात. कुठल्या चॅनलवर असं दाखवतात की तीस जागेची मोजणी राहिली, कुठं दाखवतात दहा जागेची मोजणी राहिली. मग अजून कन्फर्म नाही, अजून तास दीड तास तरी दहाच्या पुढं टाईम जाईल शेवटचा निकाल येईपर्यंत. पण काही चॅनल दाखवतात की एकशे दहा झालेत महायुती, काय चॅनल दाखवतात किंवा चौऱ्याण्णवच आहेत. जर चौऱ्याण्णव असेल तर काहीच सांगता येत नाही, पण दहा जर असतील, हे दहा विजयी झाले असतील एकशे दहा महायुतीचे दोन्ही एकनाथ शिंदे आणि भाजप धरून, तर एकशे दहा झाल्यावर फक्त चार जागा बहुमताला पाहिजेत. मग चार जागा ती कुठूनही ॲडजस्ट, माहिती भा भाजप चाळीस जागाची ॲडजस्ट करते तर चार जागेला काय ॲडजस्ट करायला जास्त गोष्ट नाही, मोठी गोष्ट नाही. पण जर शंभरच्या आत महायुती अडकली म्हणजे एकनाथ शिंदे आणि भाजप, तर मात्र उद्या अजून नवीनच गोष्ट बघायला मिळेल सगळ्या महाराष्ट्राला. फोडाफोडी तोडातोडी, कोण तटस्थ राहणार, कोण पळून जाणार, कोण गैरहजर राहणार, काय बऱ्याच गोष्टी होणार आहेत. पण जर मिळालं तर कुठल्याही एका बाजूला बहुमत मिळावं, ही तमाशा होऊ नये अशी इच्छा आहे. बघू अजून तास दोन तासानं व्हिडिओ आपण काढू, काय कळायला मार्ग नाही. तोपर्यंत आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.